हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे. तर आज माझं टार्गेट होतं की कमीत कमी 5 साड्या तरी पिको फॉल करायच्या. 5 नाही झाल्या 4 तरी करायच्याच, कारण की 4 हा मला अर्जंट 1 तारखेपर्यंत द्यायचे आहेत त्यामुळे. आणि ब्लाऊज शिवायचा बाकी आहे, नंतर ब्लाऊज शिवण्यासाठी मला टाईम द्यावा लागेल. म्हटलं आज साड्यांचं काय ते सगळं क्लिअर करून टाकूयात. म्हणजे तर आज कसं झालं होतं, आज ह्यांनी सुट्टी पण घेतली होती. आणि काय होतं ना, त्यांनी सुट्टी घेतली की माझ्या कामाचा लोड अजून डबल वाढतो, कारण ते नसले तर मी काहीतरी आपलं करून खाते, जसं की डाळ भात, भात, काही मॅगी, नूडल्स काही करून खाते मी रुद्र. पण ते असतील तर पूर्ण स्वयंपाक करावा लागतो आणि स्वयंपाक केला म्हणजे भांड्यांचा राडा आला, तर हे सगळं असतं. त्यामुळे मग मला तर ना ह्यांनी सुट्टी घेतलेलीच आवडत नाही, पर्सनली सांगते. मला अजिबात बाकीच्या बायकांना वाटत असेल नवऱ्याने सुट्टी घ्यावी घरी बसावं, पण मला बिलकुल वाटत नाही. मला तर वाटतं बाई बरं झालं पिढा गेली. <laughs> तर ते स्वतःच मला म्हणतात, किती बायका असतात त्यांना वाटतं नवऱ्याने सुट्टी घ्यावी घरी राहावं, आणि तुझं काय मध्ये जा कामाव जा कामाव. तर कामावर जाण्याचं हेच रिझन आहे की मला माझ्या कामाकडे लक्ष द्यायला लागतं. मग ते असले ना काय होतं की ना माझं लक्ष राहत नाही, मला जे टार्गेट आज कंप्लीट करायचं आहे ते होतच नाही. आता ते नसते तर मी सकाळपासूनच पिको फॉलसाठी स्टार्ट केलं असतं, पण रुद्र शाळेतून आल्याच्या नंतर जेवण झाल्याच्या नंतर मी पिको फॉल करायला सुरुवात केलेली आहे, कारण सकाळचा माझा टाईम हा जेवण बनवण्यातच गेला. तर ते नसते तर मी पटकन भात वगैरे लावला असता आणि 2 शिट्ट्या झाला की गॅस बंद करायचं टेन्शनच नाही. पण ते असतील तर भाजी करा, चपाती करा, ह्याव त्याव अजून तमुक त्यांचं लय असतं, आंबा चीर आणि कुठं हेच कर कुठं तेच कर, तोंडी लावायलासुद्धा पाहिजे असतं. तर त्यांचं एवढं जेवणाच्या बाबतीत काही नसतं बरं का, काहीही कर मी खातो. पण आता ते घरी असतील तर कसं भात वगैरे चालत नाही ना, म्हणजे कसं घालायचं माणसांना <laughs> खायला. आपण आपलं खाल्लं बायकांचं तरी गोष्ट वेगळी असते, पण पुरुषांना तरी जेवण लागतं. आणि त्यात पर्सनल त्यांना भूक बिलकुल सहन होत नाही, इतकी भूक लागत असते ना त्यांना. मला उलटं भूक खूप जास्त प्रमाणामध्ये सहन होते, मला लवकर लवकर भूकच लागत नाही, पण त्यांचं उलटंच आहे, त्यांना सारखं भूक लागत असते. तर म्हणून मग सकाळचा टाईम तर स्वयंपाक करण्यातच गेला होता. आणि आज आम्ही लाईव्ह पण येणार होतो, मी तसं तुम्हाला सगळ्यांना सांगितलं 11 वाजता, आणि त्यांनी सुट्टी पण घेतली होती. तर म्हटलं ते पण बोलतील, आम्ही दोघं मिळून लाईव्हला येणार होतो. तर ते येऊन बसले माझ्यापाशी आणि 11ला आम्ही स्टार्ट करणार होतो, तोपर्यंतच लाईट गेली आणि लाईट गेल्यामुळे मग वायफाय बंद. तर लाईट गेले की पूर्ण बंद होतं. मी तुम्हाला मेसेज करून पण नाही सांगू शकले की येणार नाही आहे लाईव्ह वगैरे, कारण ना वायफाय नाही तर मोबाईल पूर्णपणे बंद होऊन जातो, कारण माझ्या मोबाईलमध्ये बॅलन्स पण नसतो म्हणजे नाही आहे.
वायफाय असल्यामुळं जास्त बॅलन्सची गरज लागत नाही. तर 10-15 दिवस झालं बॅलन्स संपला होता आणि आत्ता तर इनकमिंग कॉलसुद्धा बंद झालेत, येणारे कॉल मेसेज ते सुद्धा बंद झाले. तरी पण मला बॅलन्सची आठवणच येत नाही की बॅलन्स करावा, कारण मी सगळ्यांना जवळपास व्हिडिओ कॉल करते आणि मला व्हिडिओ कॉलवर बोलायलाच आवडतं. मला असं साध्या कॉलवरती बोलायला ऑडिओ कॉलवर आवडतच नाही, कारण माझं ना कानाला मोबाईल लावून बोलणं म्हणजे मला ते एक लय मोठं जोखमीचं काम वाटतं आणि त्यातल्या त्यात फोनवर बोलणं हेच मला लय मोठं जोखमीचं काम वाटतं. मला बिलकुल पण जास्त फोनवर बोलायला वगैरे आवडत नाही, पहिल्यापासूनच नाही आवडत. तर आधी लग्नाच्या वेळेस सगळ्यांनाच आवडतं बरं का, लग्न जमलं की, पण त्याच्यानंतर माहीत नाही. तर मला एवढं नाही आवडत कोणाशीच जास्त बोलायला. मी बोलते पण कामापुरतं, काम असेल तेवढंच बोलायचं, किंवा जास्त दिवस जर एखाद्याला फोन नसेल केला तर आठवड्याभरातून एकदा फोन करायचा, कसं आहे काय, निवांत आहे का, बरं चाललं आहे का, आणि झालं तेवढ्यापुरतं मामा. तर त्यामुळे मग आम्ही आज दोघं पण लाईव्ह येणार होतो, पण लाईट गेल्यामुळं ते शक्य झालं नाही. तर बॅलन्सची तर मला एवढी गरज वाटत नाही खरं सांगायचं तर. आणि तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, माझा जो पगार आला होता यूट्यूबचा ते मी अंगठी घेतल्यामुळं पूर्ण पगार तिथं गेलेला होता आणि माझ्याकडे अकाउंटला पैसे नव्हते. त्यामुळे ह्या महिन्यामध्ये मी स्वतःसाठी काही घेतले नाही आणि मी त्यांना सांगतच नाही की माझ्या बॅलन्स संपला आहे, मला बॅलन्स करा वगैरे. आणि ते मला फोन करून सांगतायत की तुझा मोबाईलवर कॉल का जात नाही. म्हटलं इनकमिंग कॉलसुद्धा बंद झाले तर फोन कसा यायचा तुमचा. म्हटलं बॅलन्स करावा माणसानं. मग असं एकदा जरी म्हटलं तरी ते करणार नाही, कारण की त्यांच्याकडेच पैसे नसतात. हा ना खूप मोठा प्रॉब्लेम आहे. सगळ्यांना वाटतं मी खूप हॅप्पी आहे, पण दिसतं तसं बिलकुल नसतं बरं का. प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये दुःख किंवा कॉम्प्रोमाइज हे ठरलेलं असतं, तसं माझंही आहे. मी त्यांनी म्हणजे माझ्या कारभाऱ्यांनी सांगावं की काजलनं मला काहीतरी गोष्ट मागितली या, कधीच नाही. मी त्यांना काही मागत नाही. इवन जरी भाजी जरी संपली असली घरातली तरीही मी त्यांना सांगत नाही की भाजी संपली. मी स्वतःहूनच जाते, मला पाहिजे ते आणते. नाहीतर मग त्यांनी विचारलं की भाजी आहे का नाही तरच मी सांगते भाजी संपली. तर मी त्यांना काही मागत नाही आणि ते मला कधी काही देत नाही. ही गोष्ट तेवढीच खरी आहे बरं का, कारण की मला मागायला बिलकुल आवडत नाही. स्वतःजवळ असेल पैसे तर स्वतःच्या पैशातून काही ते घ्यायचं, मनापासून मनापासून घ्यायचं, मग खूप खर्च करायचा, पण दुसऱ्यांना मागायचं नाही. आणि तसंच झालं, कारण की त्यांचं कसं असतं सांगते, 1 तारखेला पगार आला की 1 तारखेला सगळं रूम रेंट वगैरे सगळं द्यायचं आणि 2 तारखेला सगळा पगार वाटून द्यायचा. वाटला की झालं, थोडेफार 2-3 हजार शिल्लक राहतात, ते 10-15 दिवस चालतात, भाजी आणा, फळं आणा वगैरे. बाकीचं तर काय आणावं लागत नाही, कारण डीमार्टचा बाजार तर एकदम भरतो, त्यामुळे त्याची गरज नसते. पण दूध पण रेग्युलर आणावं लागतं, भाजी पण आम्ही 15 दिवसातून एकदा भाजीला जातो आणि दूध रेग्युलरली रोज 2 पॉकेट दूध हे लागतंच, फिक्स लागतं, ते तर आणावंच लागतं. तर तेवढं करता करता त्यांचा पूर्ण पगार संपून जातो 15 दिवसात आणि त्याच्या पुढचे 15 दिवस असतात ते माझ्याकडे, काजल दे ना 500 रुपये, काजल दे ना 1000 रुपये, दे ना 100 रुपये, दे ना 200 रुपये, असं असतं त्यांचं. त्यामुळे मग मी त्यांच्याकडे मागणं हा विषयच येत नाही, तेच माझ्याकडे मागत राहतात, काजल दे ना 500 रुपये, दे ना 1000 रुपये. तर त्यांचं असं म्हणणं असतं की तू मला जे पिको फॉल किंवा अस्तर आणायला सांगते त्याचे पैसे मग कुठे गेले, ते कुठे गेले? तर बघा, आणतात 50 रुपयाचा, समजा 30 रुपयाचा अस्तर आणला आणि 20 रुपयाचा फॉल आणला तर 50 रुपये झाले. मला म्हणतात तुझं अस्तरचं फॉलचं 150 रुपये झाले, मला 150 रुपये ट्रान्सफर कर. असा नवरा तुम्ही कुठेही बघितला नसेल जो माझ्याकडूनच पैसे वसूल करतो आणायचे. मार्केटमधून इथपर्यंत आणायचे 10-20 रुपये चार्ज लावतात ते. <laughs> त्यापेक्षा माझं मी स्वतः आणलेलं मला परवडतं खरं तर. तर ना मी काय करते म्हणजे आधी जर माझं मशीनचं जे काही पैसे येतील ते मी घरामध्ये वापरायचे, पण आता रुद्राच्या बड्डेपासून मी जो गल्ला घेतला आहे त्यामध्ये मी माझे जे काही पैसे येतील ते टाकते. असं नाही की खर्चाचे पैसे मी ठेवत नाही. काय करते आता समजा 1500 रुपये आले तर त्यातनं 500 रुपये आपलं सामान आणावं जे लागतं अस्तर फॉल वगैरे त्यासाठी 500 वेगळे ठेवते आणि 1000 रुपये गुल्ल्यामध्ये टाकून देते, रुद्राच्या मिनी बँक काय ते पिगी बँकमध्ये टाकून देते. कारण की मग त्याचं पण रुद्रासाठी काहीतरी करावं असं माझं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मला ना कळत नाही की माझं मशीनचं नेमकं किती पैसे आलं आणि ह्यांना वाटतं की काय तुझे आलेच नाहीत, मग सगळं चाललं ते माझ्यावर चाललं असं त्यांना वाटतं. त्यामुळे मग त्यांना दाखवण्यासाठी म्हटलं एक महिन्याचं आपण वेगळं ठेवायचं गुल्ल्यामध्ये की किती पैसे साठतायत नेमके. तर माझ्यातनंच त्यांनी काल म्हणजे मी भांडी धुवत होती आणि माझा गुल्लक घेतला तर रुद्राचा आणि मला काहीतरी करत होते, मग मी तोपर्यंत आली, म्हटलं काय झालं, का घेतला गुल्लक? तर म्हणे टोपण आतमध्ये पडलं आहे ना ते काढतोय. म्हटलं कसलं टोपण आतमध्ये पडलं आहे, हातात दाखवा. हात उघडून बघितला तर हातामध्ये 500ची नोट. म्हटलं चोरी पण करायला लागला का तुम्ही, मागून घेत होता ती गोष्ट वेगळी होती म्हटलं, आता तर डायरेक्ट तुम्ही न सांगताच काढून घ्यायला लागला. म्हटलं आता मी बघितलं नंतर जर मग कसं व्हायचं म्हटलं, तुम्ही मनानेच घेतलं तर. तर असं असतं आमच्या घरातलं बघा. तर त्यामुळं मग ह्या महिन्यात मी माझ्या मशीनचे जे काही पैसे येतील शिलाईचे ते त्यांना दिलेले नाही आहेत घरामध्ये वापरायला, आणि त्यामुळं त्यांचा खूप जास्त म्हणजे त्यांच्यावर दूध आणा आहे ते सगळं खूप लोड पडला आहे. आणि काय करतात माहिती आहे, ते देऊन टाकतात पैसे. माझं कसं म्हणणं असतं, मला काही नको घ्यायला, मला काहीच घेऊ नका, मला इवन मला कपडे घेऊ नका काही, तर ते तर मी कधी घेतच नाही, विषयच नाही त्याचा. पण खाया घर खर्चासाठी तरी कमीत कमी 5-6 हजार रुपये किंवा 10,000 रुपये तरी सेविंग अकाउंटला राहावं असं माझं म्हणणं असतं, पण ते तसं करत नाही आणि त्यामुळेच आमची चिडचिड होते थोडीफार बरं का. तर मला असं म्हणायचं नाही की ते काही करत नाही, करता, पण ज्याच्यात आहे त्याच्यात मी खरंच खुश आहे. मला असं वाटत नाही बरं का की माझ्याकडे खूप सारं असावं, मी जेवढं आहे ना त्याच्यातच आनंदी हॅप्पी राहत असते. माझा बॅलन्स नसला मला काहीच वाटत नाही की माझ्या मोबाईलमध्ये बॅलन्स नाही, नसला तर नसला, माझं असतं नसला तर नसला, येईल कधीतरी तेव्हा टाकायचा असं माझं असतं. तर खूप जणांचं असं नसतं, खूप जणांना असं वाटतं लगेचच मला बॅलन्स टाकलाच पाहिजे, माझ्या मोबाईलमध्ये लगेच बॅलन्स आलाच पाहिजे, तर माझं असं काही नसतं. आणि ह्या आमचा संसार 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 हा असला आमचा संसार आहे, तुम्ही बघू शकता. तर एकदम सिक्रेट गोष्ट आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे.
तर जवळपास सगळ्यांच्या घरात हीच अवस्था असते आणि जशी आमच्याही घरात हीच अवस्था आहे. आणि बरं का, त्यांची एक गोष्ट सांगते, येणार आणि सारखं सारखं येणार आणि म्हणणार, काजल मी तुझ्यासाठी काहीच घेत नाही, ह्या महिन्यात बघ तुझ्यासाठी फिक्स मी काहीतरी मोठी गोष्ट घेणार, फिक्स मी घेणार. आणि घेत बीत काय नाही, नुसतं म्हणायचं तुला तुझ्यासाठी मी फिक्स काहीतरी घेणार. आणि काय काय घेणार, तर तुझ्यासाठी मी ड्रेसिंग टेबल घेतो, अमुक घेतो, तमुक घेतो, आणि काय घेत तर बीत तर काय नाही. माझी काय अपेक्षा तर नसतीच की मला काय घ्यावं, पण त्यांचं जाऊ दे, काय असतं कसं असतं, आपल्याला कॉम्प्रोमाइज करावं लागतं. संसार आहे, संसार म्हटलं की ना सगळंच बघावं लागतं, असं नाही चालत. आणि फक्त मला त्यांच्यातली एकच गोष्ट आवडत नाही, ते म्हणजे माझं असं म्हणणं असतं कमीत कमी महिन्याचे खर्चापुरते पैसे त्यांनी अकाउंटला ठेवावे, पण ते तसं करत नाही. आणि मग ते माझ्यावरतीच, म्हणजे माझं पण काय त्यांचंच आहेत, मी जे काही कमवते ते घर खर्चासाठीच कमवते हेही आहे, पण मला फक्त ह्या महिन्यात बघायचं होतं माझ्या मशीनचे किती पैसे साठत आहेत, त्यामुळे मी ते गुल्लकमध्ये टाकले होते. पण ते जर मी नसते टाकले तर हा महिना आरामात गेला असता. भाजी वगैरे म्हणा, दूध वगैरे म्हणा, असं नाही ते काय करत नाही, सगळं तेच करतात. माझं काय एवढं जास्त येत नाही, फक्त थोडेफार येतात माझे, जसं की 1000 1,500 येत असतील माझे, जास्त काही येत नाही, तेच सगळं करतात. पण तरी पण त्यातल्या त्यात आपलं ठीक राहावं, खाऊन पिऊन निवांत राहावं असं मला वाटतं. कर्ज करू नये, थोडंसं कमी असलं ना तरी चालेल, पण कर्ज नसावं. या महिन्यात त्यांनी क्रेडिट कार्डचं 20-25 हजार रुपये बिल करून ठेवलं आहे. आता मला तर टेन्शन आलं आहे, ते काय आता हा पगार आला तर त्या बिलमध्येच सगळा जायचा आणि काय पुढचा महिना कसा जायचा ना ह्याचा विचार करतोय. तर जाऊ दे, जसं असेल तसं राहायचं, मस्त निवांत खाऊन पिऊन मस्त राहायचं. बाकी सेविंग भलेही कमी असू देत, पण खायचं प्यायचं आणि निवांत राहायचं असं मला पर्सनली वाटतं. तर हा फक्त माझ्याच घरचा असला म्हणजे मॅटर आहे का तुमच्या पण घरी असंच असतं, मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर आता माझा इथं पिको फॉल, मला आता 4 साड्या कंप्लीट करायचं होत्या, तर मशीनवरचं पटपट होऊन जातं, पण धागा वगैरे अडकत राहतो हे ते, त्यामुळे उशीर होतो. तर 2 तासाचं माझं चाललं होतं, 2 तासामध्ये म्हणजे 2:30 वाजेपर्यंत कमीत कमी 3 वाजेपर्यंत तर साड्या पिको फॉल व्हाव्यात, पण नाही झालं. एकच साडी माझी फॉल लावून कंप्लीट झाली. बाकीच्या तर मशीनवरचं तर खूप सोपं आहे, काहीच वाटत नाही, पण हात शिलाई करायचं म्हटलं की डोक्याला ताप असतो, हात शिलाई नकोच वाटते. त्यामुळे मग आता मग आणि त्यात झालं असं की सुई ना, जी माझी लहान सुई होती एकदम फॉलसाठी कशी एकदम बारीक लांब आणि एकदम बारीक सुई पाहिजे, म्हणजे ती पटकन साडीमध्ये जाते, पण ही माझी सुई ना मोडली, त्यामुळे ही मोठ्या सुईने इतका मला ताप झाला ना आज तर पिको फॉलसाठी. खरंच माझी कंबर नुसती दुखून आली होती. दुपारी तर मस्त झोप घेतली आणि संध्याकाळीच बाकीच्या ज्या राहिल्या होत्या साड्या त्या फॉल लावल्या. तर कसं एकदा का मशीनवरचा फॉल लावला की ती साडीची घडी पण नाही घालू शकत, कारण की पूर्ण फॉल लागलेला असतो एका साईडनी. हात शिलाई करत नाही तोपर्यंत त्या साडीची घडीच नाही घालू शकत. मग मी काय करते, सगळ्या साड्या तिथे एका कोपऱ्यात साईडला साठवून ठेवते आणि नंतर एक एक साडी घेते आणि फॉल लावून फॉल लावायला सुरुवात करते, असं करते. तर आता हीच साडी बघा माझी, ही साडी फॉल लावेपर्यंत 2:45 वाजल्या होत्या आणि वेळ होता, पण मला कंटाळा खूप आला होता. असं वाकून बसणं म्हणजे कमरेचा पूर्ण सत्यानाश, इतकी कंबर दुखते ना, अवघडल्यासारखं पण होतं सारखं वाकून वाकून खाली. आणि लक्ष पण इतकं म्हणजे डोळ्यानं तीक्ष्ण नजरेनं बघावं लागतं ना खूप. आणि फॉलमध्ये म्हणावं असे पैसे भेटत नाही बरं का पिको फॉलमध्ये खरं तर, कारण की फॉल लावायला आपल्याला किती भेटतात, 50 रुपये भेटतात आणि त्यामध्ये 20 रुपये तर फॉलचेच गेले, 30च रुपये आपला झाला म्हणजे. आणि त्यामध्ये पण आपण नायलॉनचा धागा वापरलेला असतो, तो पण महाग भेटतो आणि हात शिलाई हेन इतका खर्च असतो. पण पिको फॉलमध्ये मला पर्सनली वाटतं की जास्त पैसे भेटत नाही. कमीत कमी 60 रुपये जर घेतले तरी पण छान भेटतील, पण मी 50 रुपये घेते पिको फॉलसाठी. पण आत्ता माझं चाललं आहे वाढवायचं, 60 रुपये घ्यायचं, कारण मला परवडत नाही. महत्त्वाचं म्हणजे सुई सारखी ही होती, अडकते सुई फॉल लावताना. व्यवस्थित फॉल लावायला खूप त्रास होतो फॉल लावताना. सुई चांगली असेल तरच आहे, नाहीतर एकदम हात शिलाई करताना किती त्रास होतो. मग म्हटलं बघू आता माझं चाललंय वाढवायचं तसं सांगायचं. तर आता दुपार तर माझं एका साडीवरतीच होणार आहे.
तर बघा फायनली आज दुसरा दिवस उजाडलाय. तर या साड्या मी कालच पिकोफॉल केल्या होत्या, थोडं झोपल्यानंतर उठून केल्या होत्या, पण रात्रीच्या 5-6 वाजता रुद्र बाहेर खेळायला जातो, त्यामुळे मग त्याच्याकडे लक्ष ठेवावं लागतं सारखं बाहेर जाऊन की काय करतोय, रडतोय काय. आणि त्याचा सारखा बॉल गाडीच्या खाली गेला की सारखा आवाज देत असतो, मम्मा बॉल हरवला, बॉल हरवला हरवला, आणि मग मला सारखं खालीवर करावं लागतं. तर ह्या सगळ्या साड्या मी रात्रीच पिकोफॉल करून घेतल्या होत्या. आता देवपूजा वगैरे केली आणि म्हटलं भरून ठेवाव्या आता, कारण की या साड्या अशाच जर राहिल्या ना तर मग ते टेबलवरती इतका राडा होऊन जातोय ना, म्हणून. तर तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल, हा ब्लाऊज मी शिवला होता, आजच्या एका व्हिडिओमध्ये दाखवला होता. आणि त्याच ब्लाऊजच्या आता ह्या 2 साड्या आणि 2 ब्लाऊज शिवाय आले. तर माझं काम आवडत नसतं तर नक्कीच त्यांनी पुन्हा रिटर्न माझ्याकडे ब्लाऊज शिवायला दिला नसता. नक्कीच त्यांना माझं काम आवडलेलं आहे आणि म्हणूनच त्यांनी पुन्हा माझ्याकडे ब्लाऊज शिवायला दिलेला. बघू शकता अशी फुगाबाई होती या ब्लाऊजची, खूप छान त्यांना हा ब्लाऊज आवडला आणि बसलासुद्धा. तर त्यांच्याच आता ह्या 2 वरच्या साड्या आहेत ना त्या त्यांच्या आहेत, ही एका कस्टमरची आहे आणि ही खालची एकाची. तर आता हे सगळं भरून ठेवायचे आहेत मला, हे पटापट भरून ठेवते. तर तुम्हाला हा आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा आपल्या सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. बाय.